नमस्कार. आजचा दिवस कोल्हापूर आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक आहे, कारण कोल्हापूर सर्किट बेंचचं प्रत्यक्षात कामकाज आजपासून सुरू झालं आहे. काल मुख्य न्यायाधीश बी. आर. गवई यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं आणि आज 18 ऑगस्ट पासून या सर्किट बेंचमध्ये नियमित खटल्यांची सुनावणी सुरू झाली आहे. नमस्कार, मी प्रज्वल आणि आपण पाहत आहात KharaKay. चला तर मग पाहूया या सर्किट बेंचचं महत्त्व, कार्यप्रणाली आणि लोकांना होणारे फायदे. या बेंचमध्ये सुरुवातीला एक डिव्हिजन बेंच आणि दोन सिंगल जज बेंचेस कार्यरत आहेत. डिव्हिजन बेंचवर न्यायमूर्ती एम. एस. कर्णिक आणि शर्मिला देशमुख बसले आहेत, तर सिंगल जज बेंचवर न्यायमूर्ती शिवकुमार डिगे आणि एस. जी. चपळगावकर काम पाहत आहेत. पुढे खटल्यांच्या संख्येनुसार बेंचेसची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आता या बेंचेस खाली येणारे जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. या सहा जिल्ह्यांमधील जवळपास 85,000 प्रलंबित खटले आता कोल्हापूर बेंचला हस्तांतरित केले जाणार आहेत. यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांना आता मुंबई किंवा पुण्याला न्यायालयीन कामासाठी धाव घ्यावी लागणार नाही. वेळ, प्रवासाचा त्रास, खर्च आणि त्यातून होणारा मानसिक थकवा यातून मोठा दिलासा मिळणार आहे. circuitbench सुरू होणं हे केवळ न्यायप्रविष्ट लोकांसाठी नाही, तर वकील, कर्मचारी, विद्यार्थ्यांसाठी आणि स्थानिक व्यावसायिकांसाठी फायदेशीर आहे. सध्या 250 वकील आणि 100 न्यायालयीन कर्मचारी कोल्हापुरात स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे court परिसरात ऑफिस स्पेसची मागणी वाढली आहे. घरभाडं 15 ते 20 टक्क्यांनी वाढलं आहे, तर खानावळ, हॉटेल्स, लॉजिंग, फोटोकॉपी, टायपिंग आणि स्टॅम्प वेंडर्स यांचा व्यवसाय अचानक वाढला आहे. शहरात रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होत आहेत आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चांगला बूस्ट मिळत आहे. या सर्किट बेंचसाठी पायाभूत सुविधांवरही मोठं काम करण्यात आलं आहे. court परिसरात रस्त्यांची डागडुजी झाली आहे. नवीन पार्किंग झोन तयार करण्यात आले आहेत आणि तब्बल 2400 वाहनांसाठी पार्किंगची सोय केली गेली आहे. उद्घाटन सोहळा आणि पहिल्या आठवड्यातील कामकाजाच्या सुरुवातीला गर्दीचा प्रचंड ताण येणार असल्याने पोलीस प्रशासनाने नो पार्किंग झोन आणि पर्यायी मार्ग जाहीर केले आहेत. court परिसरात स्वच्छतेची आणि प्रकाश योजनेची सोय केली गेली आहे. तथापि आव्हानही आहेतच. न्यायालयीन खटले मोठ्या प्रमाणात वाढल्याने बेंचवर प्रचंड ताण येणार आहे. सुरुवातीला सुनावण्यांच्या तारखा पुढे जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर शहरात वाहतुकीचा बोजा वाढणार आहे. प्रदूषण आणि गर्दी वाढू शकते. घरभाडं वाढल्यामुळे स्थानिक विद्यार्थ्यांना आणि कुटुंबांना त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाला वाहतूक, स्वच्छता आणि सुरक्षा या गोष्टींवर सातत्याने लक्ष ठेवावं लागणार आहे. या सगळ्या घडामोडींचा व्यापक विचार केला तर कोल्हापूर circuitbench म्हणजे फक्त न्यायव्यवस्थेतील बदल नाही, तर सामाजिक, आर्थिक आणि शिक्षण क्षेत्रात परिवर्तन घडवणारा निर्णय आहे. कोल्हापूर हे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेलं शहर आता न्यायाच्या दृष्टीने महाराष्ट्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणार आहे. आजपासून सुरू झालेले हे कामकाज म्हणजे एक प्रकारे पश्चिम maharashtra आणि कोकणच्या नागरिकांच्या न्याय हक्काची पुनर्प्रतिष्ठा आहे. पुढील काही वर्षात या बेंचचं यश हे इथल्या व्यवस्थापनावर, सुनावणीच्या वेगावर आणि नागरिकांच्या समाधानावर अवलंबून असेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. धन्यवाद.